सगळ्यांना नमस्कार, मी आहे प्रिया आणि Honeypriya's Khazanaमध्ये आज आपण बघणार आहोत मकर संक्रांत स्पेशल घरगुती करंजी रेसिपी, जी अगदी सोपी आहे, परफेक्ट फुलते आणि खूप दिवस कुरकुरीत राहते. चला तर मग वेळ न घेता झटपट तयार होणारी रेसिपीला सुरुवात करूया. करंजी बनवण्यासाठी सुरुवातीला एका भांड्यामध्ये दोन वाटीपर्यंत मैदा घालायचा आहे. सोबतच यामध्ये पाव वाटीपर्यंत रवा टाकायचा आहे. इथे मी उपमा तयार करण्याचा रवा वापरली आहे. रवा जर जाड असेल तर मिक्सरमधून एकदा बारीक करून घ्यावे. सोबतच यामध्ये चिमूटभर मीठ आणि दोन ते तीन चमचे तूप टाकायचं आहे. तूप यामध्ये घातल्यानंतर पिठाला चांगल्या प्रकारे चोळून मिक्स करायचं आहे. एकदा अशा प्रकारे मिक्स करून घेतल्यानंतर आता या पिठाची आपल्याला मुठी तयार करून बघायचं आहे. तर अशा प्रकारे मुठी जर तयार होत असेल तर आपले करंजी हे खुसखुशीत बनून तयार होणार. जर पिठाची अशा प्रकारे मुठी जर तयार होत नसेल तर परत यामध्ये एक चमचापर्यंत तूप घालावे. पिठाला परत एकदा चांगल्या प्रकारे चोळून घ्यायचं आहे आणि पुन्हा एकदा मुठी तयार करून बघावे. यानंतर यामध्ये थोडं थोडं पाणी घालायचं आहे. एकाच वेळी पाणी जास्त न घालता थोडं थोडं पाणी घालून आपण पिठाला इथे मळून घेणार आहोत. करंजीसाठी पीठ मळून घेताना खूप घट्टसुद्धा मळायचं नाही आणि खूप मऊसुद्धा मळायचं नाही. जे मधलं असते सेमी सॉफ्ट तसं पीठ इथे आपण तयार करून घेणार आहोत. तर अशा प्रकारे पीठ इथे आपल्याला मळून घ्यायचं आहे. आता यानंतर यावरती झाकण लावून पंधरा मिनिटासाठी आपण हे ठेवून देणार आहोत. तोपर्यंत दुसरीकडे आपण करंजीसाठी लागणारा सारण तयार करून घेणार आहोत. त्यासाठी गॅसवरती पॅन ठेवायचा आहे आणि यामध्ये दोन चमचे तूप टाकणार आहोत. तूप हे गरम झाल्यावर यामध्ये पाव वाटीपर्यंत बारीक असं कट करून घेतलेले ड्रायफ्रूट्स घालायचं आहे. तर इथे मी काजू, बदाम आणि पिस्ता घेतली आहे. ड्रायफ्रूट्स घातल्यानंतर गॅसची आच पूर्ण कमी करायचा आहे. कमी आचेवर ड्रायफ्रूट्सला तुपामध्ये चांगल्या प्रकारे परतून घेणार आहोत. लाईट असं परतून घेतल्यानंतर यामध्ये अर्धी वाटीपर्यंत रवा घालायचा आहे. इथे आपल्याला गॅसची आच कमीच ठेवायचा आहे. कमी आचेवर तुपामध्ये रव्याला देखील चांगल्या प्रकारे भाजून घेणार आहोत. रवाही छान असं भाजून घेतल्यानंतर आता यामध्ये बारीक किसून घेतलेलं सुकं खोबरं घालायचं आहे. तर या सारणामध्ये आपण खोबऱ्याचं पावडर न घालता जर असं किसून घेतलेलं खोबरं घातलं तर सारण देखील बघायला चांगलं वाटते आणि करंजी देखील खाताना तेवढीच चांगली लागते. परत यामध्ये एक चमचा तूप टाकायचा आहे आणि कमी आचेवर खोबरं हे थोडंसं लालसर होईपर्यंत भाजून घेणार आहोत. तर खोबरं असं थोडंसं लालसर होईपर्यंत परतून घेतल्यानंतर आता यामध्ये पाव चमचा वेलची पूड घालायचा आहे. परत एकदा मिक्स करून घेऊ आणि गॅसची आच इथे बंद करायचा आहे. आता हे सारण आपण पूर्णपणे थंड करून घेणार आहोत. सारण हे पूर्णपणे थंड होईपर्यंत याला आपण बाजूला काढून ठेवून देणार आहोत. आता दुसरीकडे मिक्सरच्या जारमध्ये अर्धी वाटीपर्यंत साखर घ्यायचा आहे. आपल्याला गोड जितकं लागतो त्यानुसार साखर हे कमी जास्त करून घेऊ शकतो. आता हे मिक्सरमधून एकदम बारीक असं पावडर तयार न करता थोडंसं जाडसर आपण हे वाटून घेणार आहोत. तर अशा प्रकारे लाईट असं जाडसर हे वाटून घ्यायचं आहे. तर असं तयार करून घेतल्यानंतर बाजूला ठेवलेल्या सारणामध्ये हे टाकायचं आहे. तर इथे सारण देखील पूर्णपणे थंड झालेलं आहे.
तर साखर यामध्ये चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे आपला सारण हे बनून तयार झालेला आहे. तर एकदम परफेक्ट असं सारण बनून तयार झालेलं आहे. आता दुसरीकडे आपण भिजवून ठेवलेले पीठ एकदा बघून घेऊ. तर एकदा पिठाला मळून घेणार आहोत आणि यानंतर या पिठाचे आपण छोटे छोटे गोळे हे तयार करून घेणार आहोत. तर इथे गोळे तयार करून घेताना खूप जास्त मोठे गोळे तयार न करता लिंबाचा आकार एवढा गोळा हे तयार करून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे सगळे गोळे हे तयार करून घेतल्यानंतर यामधून एक गोळा हे हातात घ्यायचा आहे आणि उरलेल्या गोळ्यावरती झाकण लावून बाजूला ठेवून देऊ. या पिठाच्या गोळ्यावरती थोडासा मैदा टाकून घ्यायचा आहे आणि लाटून याची आपण पोळी तयार करून घेणार आहोत. तर असं पातळ पोळी हे आपल्याला लाटून तयार करून घ्यायचं आहे. तर इथे छोटे छोटे गोळे तयार करून पोळ्या लाटण्यापेक्षा एकच मोठी पोळी लाटा आणि झाकणच्या मदतीने गोल कापून घ्यायचा आहे. त्यामुळे वेळसुद्धा वाचतो आणि एकाच वेळी तीन ते चार पोळ्या हे बनून तयार होतात. तर असं लहान आकाराची पोळी हे तयार करून घेतल्यानंतर याच्या मध्यभागी दोन ते तीन चमचे सारण ठेवायचं आहे. आता एका वाटीमध्ये पाणी घेतलं आहे. कडा पाण्याने ओल्या करून करंजी नीट बंद करून घ्यायचं आहे. इथे करंजी हे नीट बंद करायचं आहे, नाहीतर तळताना उघडते आणि तेलात सारण पसरते. त्यामुळे इथे करंजीला व्यवस्थित असं बंद करून घ्यायचं आहे. आता अशा प्रकारे चमचेने करंजीच्या कडेवरती थोडंसं प्रेस करत डिझाईन तयार करून घ्यायचं आहे. त्यामुळे करंजीला एक छान असं डिझाईन देखील मिळते आणि करंजीचे कडे देखील नीट असं बंद होणार. तर अशा प्रकारे सगळे करंजी इथे आपण तयार करून घेतले आहे. तर असं तयार करून घेतल्यानंतर आता हे करंजी आपण तळून घेणार आहोत. करंजी हे तळण्यासाठी गॅसवरती तेल हे गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. तेल हे मध्यम आचेवर गरम झाल्यावर कढईमध्ये जेवढे मावतील तेवढे करंजी आपल्याला तेलात सोडायचं आहे. करंजी हे तेलात टाकल्यानंतर गॅसची आच कमी करायचा आहे. सुरुवातीला एखाद्या मिनिटापर्यंत करंजी हे कमी आचेवरच आपण तळून घेणार आहोत. तर असं करंजीच्या दोन्ही बाजू लाईट असा कलर चेंज झाल्यानंतर गॅसची आच मध्यम करायचा आहे. आता मध्यम आचेवर करंजीला दोन्ही बाजूनी गोल्डन रंग येईपर्यंत करंजी हे क्रिस्पी असं तयार होईपर्यंत आपल्याला हे तळून घ्यायचं आहे. तर करंजीला अशा प्रकारे मस्त असं सोनेरी रंग आल्यानंतर झाऱ्याने एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. तर याच पद्धतीने उरलेले करंजी देखील आपल्याला तळून घ्यायचं आहे. तर आपली संक्रांत स्पेशल घरगुती करंजी हे बनून तयार आहे. ही करंजी चविष्ट, सुगंधी आणि एकदम परफेक्ट लागते. जर ही रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.